लोक म्हणतात आम्हाला आनंद पाहिजे. खरा आनंद हे जेव्हा आपल्याजवळ उत्तम आरोग्य असतं ना तेव्हा आनंद असतो. बघा तुम्ही, तुम्हाला जेव्हा उत्तम आरोग्य असतं ना तेव्हा तुम्ही अक्षरशः आनंदात असता. असता असणं हा शब्द घालायचं, कारण काय आहे, असणं आणि दिसणं, असणं आणि दिसणं, आनंदात असणं आणि आनंदात दिसणं या दोन गोष्टी भिन्न आहेत, हे लक्षात ठेवायचं. आपण आनंदात असतो पण ते आपल्याला न कळल्यामुळे आपल्याला आनंद दिसावा म्हणून आपण नाना तऱ्हेची लफडी करतो. कळलं की नाही? तो आनंद दिसावा म्हणजे काय कळलं की नाही, की दिस आनंदाचा आपल्याला एक डायरेक्ट अनुभव यावा यासाठी आपण आणि निरनिराळे प्रयत्न करतो. मग सिनेमा पाहणं, सिनेमा पाहिल्यानंतर आनंद होतो, नाटक पाहिलं आनंद झाला, गाणी ऐकली आनंद झाला, नाच पाहिला आनंद झाला. हे सगळं आपल्याला आनंद हा झाला, आनंद झाला शब्द लक्षात घ्या. आता एखादी बाई गरोदर असते, नऊ महिने पोटात मूल वाढ आणि मग बाळंत झाली म्हणजे काय झालं, मूल जन्माला आलं, पण जन्माला येण्यापूर्वी ती पोटात होतं. जन्माला येण्यापूर्वी, बाहेर येण्यापूर्वी ते पोटात होतं. तसं आपला हा जो आनंद आहे ना, हा आनंद जेव्हा तो दिसतो ना त्याच्या अगोदर तो असतो. लोक हुशार आहेत, म्हणजे मी काय बोलतो ते कळलं पटकन. आनंद दिसण्यापूर्वी तो आपल्याजवळ असतो म्हणून तो दिसतो. जर असताना तर दिसताना, हे आपल्या कधी लक्षातच येत नाही. म्हणून आपण आनंदात आहोत ह्याची जाणीव घेण्याचा जर तुम्ही प्रयत्न केलात ना तर आनंदासाठी तुम्हाला कुठे जायलाच नको. असं सांगायचा मुद्दा, हा आनंद आपल्याजवळ असतो आणि हा असणारा आनंद आपण आपल्याच ठिकाणी जेव्हा अनुभवतो ना त्या आनंदासाठी आपल्याला कुठे जावंच लागत नाही. आनंदासाठी परमार्थ परमार्थ म्हणतात ना, तो तिकडे असतो. परमार्थ जो असतो ना तो आपल्या ठिकाणी आनंद जो आहे तो अनुभवण्यासाठी असतो. कळलं की नाही? एक मी उदाहरण देतो. आता तुम्ही इतके सगळी मंडळी इथे जमलेली आहात, हां, आता सगळ्यांचं पोट कसं आहे? बरं आहे ना? कोणाचं पोट दुखत नाही ना? पोट दुखत नाही. आता पोट दुखत नाही तेव्हा आपलं पोट कसं बरं असतं, बरं असतं की नाही? पण तुम्हाला ते जाणवतं का? नाही. पोट आहे हे सुद्धा आपल्याला माहीत नाही. पण दुखायला लागल्यानंतर चला डॉक्टरकडे चला, डॉक्टरकडे चला. अरे इतका वेळ तुला पोट होतोय माहिती पण नव्हतं, तेव्हा पोटाने तुला जाणीव करून दिली, अरे मी आहे. असं सांगायचा मुद्दा, आपलं पोट जोपर्यंत बरं असतं ना तोपर्यंत आपल्याला का आहे त्याची जाणीव पण नसते, त्याचं अस्तित्वही आपल्याला जाणवत नाही, ते बऱ्या स्थितीमध्ये आहे तेही कळत नाही आणि असं असतं. पण जर बिघडलं मग आपली धावाधाव, डॉक्टरकडे जा, हे कर ते कर ते कर. तसं आपलं आहे की आपल्या ठिकाणी आनंद आहे याची आपल्याला जाणीव नसल्यामुळे आपली धावाधाव होते, आपली धावाधाव होते. म्हणून ही जी धावाधाव आहे आणि या धावाधावाच्या पाठीमागे हाव, म्हणून हाव आणि धाव या दोन गोष्टीमध्ये आपलं जीवन सँडविच झालेलं आहे. हाव आणि धाव याच्यामध्ये आपलं जीवन सँडविच झालेलं आहे. तर सांगायचा मुद्दा असा की शरीराचं आरोग्य, शरीराचं जे आरोग्य आहे हे आरोग्य असतं तेव्हा खऱ्या अर्थाने आपण आनंदाच्या सागरामध्ये असतो. तेव्हा आपण आनंदाच्या सागरामध्ये असतो, पण त्याची आपल्याला जाणीव नसते, हे आपण लक्षात ठेवायचं. पण एकदा शरीर बिघडलं, शरीराला रोग जडले की मग आपल्याला शरीराचं महत्त्व समजतं, शरीराची किंमत कळते, शरीराचं आपण आरोग्य सम सांभाळलं नाही याचा पश्चाताप होतो आणि मग परिस्थिती इतकी विकोपाला जाते की आपण परावलंबी होतो, आपण परावलंबी होतो. हे मी काय सांगतो आहे की एक साधी दाढ दुखायला लागली ना तरी सुद्धा मनुष्याला काही नको होतं. कळलं की नाही? अहो जरा हे श्रीखंड खा ना, हो दाढ दुखतंय माझी, ते श्रीखंड नको. कळलं की नाही? तुम्ही बासुंदी आणा, श्रीखंड आणा, तो पहिली दाढ बरी करा. कळलं की नाही? डोळ्यात जर काहीतरी गेलं आणि डोळा जर लाल झाला, चला डॉक्टर मोदीकडे प्रथम जाऊया.
कळलं की नाही? कारण का डोळा एकदा लाल झाला, तो दुखायला लागला, चैन पडत नाही. पण डोळे आपले चांगल्या अवस्थेमध्ये आहे त्यावेळेला आपल्याला त्याच्या काय आई कळत नाही. म्हणजे शरीराची किंमत तुम्हाला कळावी म्हणून हा मी विषय आता सांगितला. कळलं की नाही? का शरीराच्या आरोग्यावर मन अवलंबून असते, लक्षात घ्या. शरीराच्या आरोग्यावर मन अवलंबून असतं आणि मनाच्या आरोग्यावर शरीराचं आरोग्य अवलंबून असतं. दोन्ही एकमेकावर अवलंबून असतं. तर सांगायचा मुद्दा असा की शरीराचं आरोग्य कसं, आता बघा, आपल्याला जेव्हा भीती वाटते, आपल्याला एखादी भीती वाटते काही कारणामुळे, त्याला आपलं छाती असं व्हायला लागतं, आपलं असं भीतीने होतं, घाबरलेला मनुष्य असतो, थरथर कापायला लागतो. हे कशामुळे होतं? भीती हा मनाचा धर्म, परिणाम त्याचे शरीरावर होतात. तर शरीराला जर काय झालं त्याचे परिणाम मनावर होतात. मग शरीर प्रकृती बिघडली की मन चिडचिड करायला लागतं. कळलं की नाही? आपली शरीर प्रकृती बिघडली ना की मन जे आपलं चिडचिड करायला लागतं, चिडका होतो स्वभाव, कारण का प्रकृती बिघडली. म्हणून शरीराची किंमत कळली पाहिजे, शरीराचं महत्त्व समजलं पाहिजे आणि शरीराचं आरोग्य किती महत्त्वाचं आहे हे एकदा तुमच्या ध्यानामध्ये आलं की मग शरीराचं आरोग्य सांभाळण्यासाठी जे करणं आवश्यक आहे ते केलं पाहिजे. म्हणून तर हे शरीर जे आहे याचा प्रत्येक अवयव महत्त्वाचा आहे. प्रत्येक, कळलं की नाही, प्रत्येक अवयव महत्त्वाचा आहे. इतकंच नव्हे तर शरीराच्या प्रत्येक अवयवाचा संबंध दुसऱ्या अवयवाशी आहे, दोन्ही अवयवांचा तिसऱ्या असे ते एकमेकांशी संबंधित आहे. पायाला मुंग्या आल्या ना, पायाला मुंग्या आल्या, आता उजव्या पायाला मुंग्या आल्या तर हा जो उजवा कान आहे ना तो असा दाबायचा की मुंग्या जातात. आता तुमच्या पायाला मुंग्या येणार मला माहिती आहे, तर त्या मुंग्या आल्या ना, उजवा पाय असेल तर डावा असेल तर डावा. आता मला सांगा कान कुठे आणि पाय कुठे? पण इथे हे केल्याबरोबर इथे मुंग्या गेल्या. म्हणजे शरीराचा संबंध अंगठ्यापासून पायांच्या बोटापासून ते केसापर्यंत त्यांचा संबंध आहे. कळलं की नाही? एकमेकांशी इतके संबंध आहे की एक बिघडलं की दुसरं बिघडतं, दुसरं बिघडलं की तिसरं बिघडतं, तिसरं बिघडलं की चौथं बिघडतं, असं होत जातं. आणि म्हणून ज्याला आपण पर्यावरण म्हणतो ना, ते पर्यावरण आपल्या ठिकाणी पण आहे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.